शुभ सकाळ युट्यूब फॅमिली. ए, तुम्हाला काम धंदे नाही काय रे? हा, नेहमी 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 कोण ना कोणतरी येता. सकाळ झाली की आले पार्सलवाले घरामध्ये. हा, आता काय हे मागवलंय? कुणी सांगितलं मागवायला? आता बोलती बंद होणार सर्वांची. आता बघूया आपण ह्याच्यामध्ये काय आहे ते. मिठू, आता बघ रे बाबा, काय आहे आणलं ह्याच्यामध्ये. बॉक्स आहे, कसला तरी बॉक्स आहे. बघा काय आहे. अरे बाबा, हे तर काय पंखा दिसतोय वाटतं. पंखे काय घरात कमी पडलेत काय रे? आता पंखा, हा पंखा, तर पंखा कुणी मागवला? सकाळ सकाळ फुकटचे 523 रुपये गेले माझे. काय रे मिठू, तुला काम धंदे नाही? इकडे बघा, हवा लागते मिठू, हवा लागते मिठू. हा बघा, सकाळ सकाळ 523 रुपये गेले याच्यामध्ये. हे बघा, दिसतोय मिठू? मिठू, हवा लागते का रे? काम नाही धंदा आणि खायचा वांदा. काम नाही धंदा, खायचा वांदा. स्वीटी, बघायला काय आहे ते? स्वीटी इकडे. स्वीटी, बघायला, बघायला, बघायला. हा, इथे बस ना, इथे बस ना. हा, बस बस खाली बस. मी तुला दाखवते काय आहे. गंमत दाखवते, गंमत गंमत. बस खाली खाली. हा, शाबाश. अरे, शॉक लागला तुझ्या मम्माला, शॉक लागला. बघा, आमची स्वीटी आता हवा खात बसणार आहे. बस खाली खाली बस. हवा ए स्वीटी, ए स्वीटी, ए स्वीटी, खाली बस, मार खाशील. बस. हा, स्वीटीचा पंखा आला. आमच्या स्वीटीसाठी पंखा आला. बघा बघा, आमच्या स्वीटूला आणि मिठूला पंखा आला. लाईटवाला पंखा आमच्याकडे आला, लाईटवाला पंखा. हे बघा, है ना, हवा लागते. तेरे बातों में तर दम है बाई. हा, आवाज येतोय का बघा. आवाज येतोय तुम्हाला? थांब थांब थांब, तुला मी हवा देते, थांब. हा, हे बघा, हे बघा, हवा लागते. केस उडतायत. हा, केस पण उडतायत म्हणजे हाय पंख्याला हवा आहे. मीठ बघ रे, हवा हाय. तुझं काय पप्प्या तुझ राजे. बघा स्वीटी, हवा आहे का बघ. ए स्वीटी, हवा हाय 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 हाय, हवा हाय हाय हाय.
चला, बाय बाय, टाटा. मम्मा चालली कामाला. हा कामाला न्यायसाठी पंखा घेऊन आलोय बघा. कामाला लाईट जाते म्हणून सारखी सारखी. पण इन्व्हर्टर लावलाय ना रे तिकडे, आता आणायची काय गरज होती मागवायची? इन्व्हर्टर 13-13.5 हजाराचा इन्व्हर्टर लावलेला आहे कामाला आणि हा मागवायची गरज होती परत. हा? जाऊ दे, घरी हवा खायला तर होईल मिठूला माझ्या. है ना मिठू? मिठू हवा खायला माझा. चला, बाय बाय, टाटा.